आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आदरणीय सुजाताताई अ, खोब्रागडे यांचा आज जन्मदिवस आहे आणि सुजाताताई सतत सातत्याने या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आज ताईचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त सर्व बेघर बांधवांना अ, पेढा व अ, सुंदर असा चवदार उपमा या ठिकाणी देण्यात आला. त्याबद्दल आदरणीय सुजाताताई अ, खोब्रागडे ताईंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
एक मिनिट.
मुरली खाऊन झालं का?
ए बोरे, तुझ्या बाजूला नाही आहे.
चल रे. मुरली खाऊन झालं?
हे कोणी योगिता? ए विठ्ठल, दोन मिनिट थांब, बाहेर बोलू.
चलो रे.
ये बाई.
चल सपना. चलो.
हो, दूध मी दूध घेतो.
डबल तर काही काम नाही. चला वा, चल पिल्ले. योगिता घे, उठ्या घे का ठीक आहे. खाऊन घे. बच्चे का तू.